आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. माळावर केलेल्या पारधी समाजाच्या लक्ष्मी आईच्या देवकार्यात दीर त्याच्या बायकोला उचलून घेऊन नाचला म्हणून रागाला गेलेल्या भावजईने चक्क दिराच्या पोटात चाकूने भोसकल्यानं त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना रविवार 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास घडली आहे. याबाबत संगीता काळे यांनी शहर पोलिसांमध्ये जाऊन आशा काळे हिच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी आशा हिला पोलिसांनी अटक केली आहे. 5 ऑगस्ट रोजी न्यायालयासमोर उभे केले असता तिला 9 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या घटनेत धनराज काळे याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अधिक माहिती अशी की मृत धनराज काळे आणि पत्नी संगीता हे मुंबई येथे गजरे विकण्याचं काम करत होते. गेल्या वर्षी मृत धनराज याचा भाऊ एजीनाथ हा मृत झाल्याने त्याची पत्नी आशा आणि मुलगा विष्णू यांचा धनराज हाच सांभाळ करत होता. नागोबाची वाडी येथे समाजाचे देवकार्य असल्याने मृत धनराज, पत्नी संगीता, भावजय आशा आणि पुतण्या विष्णू असे चौघजण 15 दिवसांपूर्वी गावी आले होते. 4 ऑगस्ट रोजी समाजाचा लक्ष्मी आईचा देव असल्याने माळावर मंडप टाकून कार्यक्रम सुरू होता. यामध्ये मृत धनराज हा बायको संगीताला उचलून घेऊन नाचत होता. दरम्यान सायंकाळी 7:30 वाजता घरी जाऊ आशा आणि धनराज यांच्यात भांडण सुरू असल्याचं संगीता समजले. घरानजीक संगीता पोहोचली असता धनराज आणि जाऊ आशा यांच्यामध्ये भांडणाचा आवाज येत होता. यावेळी नवरा धनराज हा पोटाला हात लावून घराबाहेर आला आणि आशा हिने पोटात चाकू मारल्याचे सांगितले. शेजाऱ्यांच्या मदतीने धनराज याला मोटरसायकलवरून उपचारासाठी बार्शी येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये घेऊन जात उपचार सुरू केले. उपचार सुरू असताना 5 ऑगस्ट रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास धनराज हिला काळे याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भालेराव करत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.